तर मित्रांनो, आता मी चाललो कणकवली गाव सोडू एका.
बघ बघ काय लवकर बघ.
हे बघा, ह्यो मुंबईत चाललो. अचानक प्लॅन बनवले ना मुंबईत जायचो कामासाठी, म्हणजे त्याचं काम बाकी आहे अजून त्यासाठी.
हॅलो, ए वर ये गाडी घेऊन.
तर सगळे आम्ही सर वगैरे, सर पुढे बसलेत, योगेश, ओमकार, चेतन दादा, ललित,
हा ये लवकर ये लवकर. अरे मच्छी मार्केट
मच्छी मार्केटकडे येऊ सांग.
लवकर ये, फास्ट ये.
प्रथमेश आणि सर्वेशला फोन केले नाही आता, आणि मी असं.
हा लवकर कणकवली जायचं,
तर कणकवलीत चाललो, जनशताब्दीने जाणार आहे.
लवकर लवकर या.
तसं आत्ता ह्यो ब्लॉग आम्ही कणकवलीचा सुरू करतो.
हा
ह्यो कधी येतो माहीत नाही, पण केलं. येता
घेऊन येतो जरा कणकवली गेलो.
खाली होता ना
वरती असं आहे बघा कणकवली.
तो
पहिलं फोन करा तुमका सांगितलं.
तो फोंड्याला जातो ना, फोंड्याला जातो रोडवर आजोबा वगैरे सांगायचे त्या रोडवर गाडी थांबवायची नाही कधी.
हॅलो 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 हॅलो. हम्म भुताटकी दिसली म्हणतो खाली.
हा, तिकडे थांबवली की मग ते चक्कर लागतो.
हॅलो, हा घेऊन येतो येतोय.
आजचे नाही रस्ते त्याच रस्त्याला.
तो फोंड्याला फोंड्याला टर्न घेतो ना, तो घाट उतरतो बघ एक.
ये
हम्म
हा त्या चटण आहे.
हा, तो घाट तो हा तो घाटावर
काला
फोन घेशील
थांबवायची नाही.
येता काय
ह्याने बरोबर बारा वाजता गेली. बारा वाजता कसं जायचं?
मच्छी मार्केटकडे वरती खाली आहे पुरा.
नाही म्हणजे सगळ्यांना नाही दिसत, दिसणाऱ्यांना दिसत.
त्यांचं वेळच इथे.
देवगण.
हा
देवगण नाही, देवगणला भास होतो मनुष्यगण.
हो मनुष्य गण इकडे बघा, इन्शुरन्स पॉलिसी विका. टाटारान येता का?
कुठे ते?
येतो येतो तो बघ, तो बघा इथं सर्वेश.
ते सगळेच गाडी two wheeler two wheeler
direct हे गाडी आत टाक तुला डायरेक्ट घे, डायरेक्ट अशी गाडी आतमध्ये.
मला खाली होतो उभं.
पाचशे
ए आज खंय गेलो खंय घरातच होतो ना.
कोण?
थैला गाडी पुढे ला, पुढे ला.
तर मित्रांनो हवा गाणी लावून नुसतं प्रथमेश नाचता येड्यासारखं. आणि आता आपण असं सांगतोय आणि इकडचं पण सप्ताह चालू आहे. हा
तरी नाही मस्त इकडे.
इकडे जेवण असता,
रात्री बाजारवाल्यांका
आहे ते
आपण कधी येऊया?
आपण आपल्या समाप्ती झाली की आपण इकडे यायचंय.
ओके, आता डायरेक्ट कणकवली चला. तर मित्रांनो आता आम्ही कणकवलीत पोचलो. इकडे गाडी किती वाजताची आहे?
निघाली.
लेट आहे की टायमिंगवरती आहे?
नाही बरोबर आहे. पाच पाचची पाच पाच
आणि आपलं कणकवली रेल्वे स्टेशन श्री गोठणदेव प्रसन्न. मागच्या टायमिंगला हे बनलं नव्हतं. आणि या साईडला रिक्षा स्टँड.
एवढं जातो.
सगळे मुंबईवाले चालले, अर्धे अर्धे येतात. आणि चाय पिऊक चाललो
नाही अरे बाबा, हे चाय पिऊन झालं
साई पॅलेसमध्ये. एकाक सोडूक सात आठ जण, सहा जण. एकाची बॅग केवढी, याच्या मागोमाग किती, घरच्या कपड्यांवर वगैरे. हे बघ,
ऍडजस्ट कर अजून पण बघ.
एक दिवस थांबलं असतं काय आला कामासाठी एवढं लवकर चाललं. हा
ते दाखव पाठ.
कणकवली एकाक सोडूक एवढे जण,
हा
सहा जण, आणि बॅग त्याची एवढीशी, मोठे चार सात आठ बॅग असतात तर वेगळी गोष्ट.
तेव्हा पण घे ना, घे ना, घे ना, सगळ्यांना घे.
चला
अरे तुलाच फक्त चहा सोडून जायची, आम्ही तेच बसणार.
<laughs> चला, आमच्याकडचे पण असतील या गाडीत, वंदे भारतला होते. चला चल बसून घ्या. ब्लॉग पण एडिटिंग करूच अजून तो. आम्ही लो या साईडला खालेलो, आलो तेव्हा ह्याच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये खालेलो मिसळपाव. बस तू बसूया, बस बसले. तो खिलवणार तर खाणार ना भाई, का नाही खाणार? बस काय.
सर आहेत सोबत.
अच्छा सर पण आहे.
सर आहे ना सोबत.
सर नाही, सर कणकवलीमध्ये नाही, फक्त घाटकोपरमध्ये सर बोलले होते मागे.
आमचा रूल आहे ठाण्यामध्ये हा, कणकवलीमध्ये हा आणि घाटकोपरमध्ये.
नाही नाही कणकवलीमध्ये तो बघ, अंधेरीमध्ये मी आता, आणि कणकवलीवाला तोच पकडा. योगेश योगेश ललित बघूया आता काय ऑर्डर करतायत.
हे सांगितली का चहा सांगितली?
चांगली चांगली आठ सांगितली.
चाय सांगितली आहे, चाय लिहा. कटिंग कटिंग आणि व्लॉग एडिटिंग, कटिंग आणि व्लॉग एडिटिंग <laughs> पटपट टाकून देऊया एडिट करून फाय जीमध्ये.
नाही.
मस्त आहे, एक नंबर. मी सगळेजण बसलेत, चाय पिऊन निघूया, बघूया पुढे कुठे जायचं. कणकवली जरा फिरून येऊ का घेऊन, पहिल्यांदाच कणकवलीमध्ये जाणार आतमध्ये.
कणकवली फिरायला घेऊन जा त्याला.
आतमध्ये तू पण चल,
जावे बापूंका,
हा ना, तू पण चल
तू पण चल,
जावे बापूंका कणकवलीत फिरायला घेऊन जा.
रे.
<laughs> तू पण चल ना,
माझे जावे बापू ग्रीन विसाला तिकडे जा.
तू पण चल बोलल्यावर काय बोलतच नाही पुढे. हा तू पण आता चल, आता
मी येतो, मी मार्च मध्ये येणारच आहे परत.
मार्च पुढे जातो.
कॅन्सल करूया.
माझे वर्षाला दहा ट्रिप असतात गावात.
काय म्हणतो मोज.
मग जत्रा,
आता लफडे
हा
त्याच्यानंतर सप्ताह,
हा,
मे महिना
गुढीपाडवा आणि एक मध्ये असंच चिल मारायला.
चार झाले, पुढे अजून सहा सहा
चार पण दोन दोन दिवसाचे ना, तीन तीन चार चार दिवसाचे.
जाऊ दे, चाय पिऊया, चाय पिऊया आणि ब्लॉग एडिटिंग करूया.
कळलं.
चाय कटिंग, ब्लॉग एडिटिंग. चाय वगैरे पियालं, आता पुढे बघूया काय खाऊ भेटतं काय. पाणी एवढ्यासाठी घेतलं तू. चला कणकवली ट्रेन लागली वाटतं, बाय बाय करून येऊया. थांब, धावत सुटलो. बाय बाय, भेटूया मुंबईमध्ये परत. अनाऊन्समेंट चालू आहे. हे परत ये चल. कोण ओळखीचे भरपूर असतील वरते. गेला जायला बघा, नाही तर एक दिवसाचाच फक्त प्रश्न होतो.
एक नंबर
चला टाइमपास गेलो तुमचं, आपलं टाइमपास गेलो. चला आता कणकवली फिरूया.
आता जाऊ कणकवली पुढे.
अरे कामानिमित्त गेलाय, नाही पण बोलू शकत नव्हतं. बाकी काय असं असं ठेवलं असं आहे का? पण कणकवलीचा बदलता रूप बघून तुमका काय वाटतं?
मस्त मस्त.
मस्त मुंबई शहराकडे प्रगती करू जाता, पण गावखेडे तसेच ठेवा असं त्यांचं म्हणणं. चला
आता रिलॅक्स व्हायला कुठे येणार आपण?
हम्म, आपण बदलापूर होतला नाही तर थोड्या दिवसांनी.
परत राहिला मग.
हे बघा इकडे चालू पण झालं काम बाजू. आता खया नाही ते हे बांधतात, बिल्डिंग चालू आहे.
चल चल.
<laughs> बावडी बांधतात काय होय कशा तलाव बांधतात म्हणून नशीब नाही ठाण्याच्या बाजूक बांधतात तसं असं तसं.
प्राईस नाही लिहिली ना त्यांनी, प्राईस नाही लिहिली.
हां त्या साईडला लिहिलेली. हम्म. घेऊया काय?
काय तरी काय चालू काय चालू काय असेल
घ्यायचं आहे.
हा
तरी?
राणीच्या बागेत
किती असेल
काय आलं?
ती कोण येतं राणीची बाग आहे.
<laughs> नको.
तरी अंदाज?
विंदांची राणीबाग हातात हात मिळवलेलं बघ. ए प्रथमेश ए
वीसच्या वर असेल ना, वीस.
हा कणकवली रेल्वे स्थानक बस स्थानक. तेजस नाही फक्त तेजस भाड्यात गेलेलो. याला सगळे चिले असते आज. पण गर्दी बघा.
जातो अठरा.
तरी पण नाही तरी असं.
गाडी लावलो बाहेर, पार्किंग हा नो पार्किंग.
म्हणजे आम्ही काम करतो ना सगळे रूम भरपूर आवडतात.
आणि आतमध्ये ठेवलं पाच मिनिटाचं काम होतं तर कशात पन्नास वीस रुपये द्यायचे म्हणून बाहेर लावली गाडी.
बारा लाख पासून चालू आहे.
हा बरं आहे मग.
चला बाहेर येलो इकडे. हा
आणि मग आमका वाटलं झोपला.
गाडी इकडे लावली आहे साईबाबा.
ए, इकडे बस. आधी बसा. ए, म्हणजे ए, मध्ये बस.
हा हा तू चल मध्ये,
पुढे पुढे कट कटवाडा कुठे भेटतो?
तुम्ही पुढे बसा. कटवडा. तर मित्रांनो हॉटेल मंजुनाथमध्ये येलो इकडे नाश्ता करूसाठी सगळेजण. चेतनला सोडला कणकवलीमध्ये, गर्दी असते इकडे पण. खाली या हे आपण पाठी बसाय, तू बस मी तर काशीच घाल सरांबरोबर बस बोलतात, पाठी पुढे बसत नको बाबा तू. बसले येऊन
उद्यापर्यंत, आजपर्यंत. उद्या काय, उद्या काय मग तुला आहेत मग
नंतर मग ऑफिसमध्ये येत
महिनाभर तर तू येत नाही तेव्हा.
महिनाभर येणार.
हे घ्या घ्या घ्या. काय घ्यायचं?
ऑर्डर देवा काय ते.
पाण्याच्या बॉटल छोटे आहे का ना?
तर मित्रांनो ऑर्डर आली आपली आणि सरांनी पण इकडे दहीवडा मागवला, मिसळपाव मागवली यांनी पण, आम्ही पण मिसळपाव, बाकीच्यांनी सगळ्यांनी काय ना काय वेगवेगळं मागवलेलं. तर मिसळपाव वगैरे खाऊया आणि मग नंतर पुढे जाऊ जाऊया. अजून बघू कुठे घेऊन जातो योगेश फिरू का. एवढे इलेस सर पहिल्यांदा सरांनी आतमध्ये कणकवलीमध्ये एंट्री घेतली नाही, नाहीतर स्टेशन टू घर आणि घर ते स्टेशन एवढंच फिरत होते. <laughs> एवढंच. तर पटपट पटपट खाऊया आणि निघूया. चला जेव्हा खाऊ तुम्ही पण.